ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज वीस तारीख आहे आणि वीस तारीख असल्यामुळे आज तुम्हाला वीस तारखेतील अंक काय आपलं भविष्य सांगतात, आपलं जीवन कसं आहे, आपला स्वभाव कसा आहे, या बऱ्याचशा गोष्टी आपण जाणून घेणार आहोत ह्या वीस तारखेच्या मध्ये. तर तुम्हाला मी आज तुम्हाला अंक देतोय एक ते वीस. तर यापैकी माझ्याकडे जे काय निघ निघणारे अंक आहेत आणि त्यांचं भविष्य कसं असेल, म्हणजे त्यांचे स्वभाव गुण काय, त्यांनी व्यवसाय का कुठला करावा, कुठल्यात यश आहे काय, अशा गोष्टी आपण बोलणार आहोत. तर तुम्ही सर्वप्रथम ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा तीन वेळेस मंत्र म्हणा आणि एक ते वीस पर्यंतचे अंक तुम्हाला कुठला जो योग्य वाटतोय तो अंक तुम्ही तुमच्या मनामध्ये धरा. आणि मी जे अंक काढणार आहे त्यामध्ये तुमचं आणि ह्या अंकाचं काय जुळतं का नाही आणि त्या अंकावर मी आज मी तुम्हाला काही माहिती देणार आहे. तर चला पाहूया. करा ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः म्हणा आणि करा सुरुवात. आणि घ्या मनामध्ये तुमच्या कुठला अंक घ्यायचा तो घ्या. हं? आता आपल्याकडे जो अंक निघले तर तर दोन, अकरा आणि वीस, तर या तीन जोड्या म्हणजे तीन पैकी आपण बोलणार आहोत. दोन, अकरा आणि वीस या अंकाविषयी बोलूया. तरी समान अंक असल्यामुळे त्यांचं भविष्य काय, ते कशा स्वभावाचे आहेत, काय हे जाणून घेऊया. तर मंडळी, हे यांचे गुण असे आहेत की या अंकावर चंद्र चंद्राचा अंमल चालतो. दोन अकरा हे कसं आहे, स्त्री प्रधान आहे. तसाच तो चंद्र हा स्त्री ग्रह आहे, म्हणून या भाग्यांक असणाऱ्या ज्यांनी हा अंक मनामध्ये घेतलाय अशा व्यक्ती लोकात, ह्या लोकांमध्ये अंगी एकदम कोमलतापणा, अं एकदम माधुर्य, जसा चंद्र आहे ना तसं, आणि दुसऱ्यावर भरभरून प्रेम करणार, खूप कोमल मनाची माणसं असतात अशी ही, खूप हं? खूप प्रेम करतात आणि यांच्यामध्ये तसा गुण दिसून येतात. स्त्री असेल तर ते विशेष दिसून येतात. स्त्री असेल ना, या स्त्रीने जर हा अंक दोन अथवा वीस अथवा अकरा जर पकडला असेल स्त्रियांनी, महिलांनी, मुलींनी कोणी, तर ह्या खूप प्रेमळ मनाच्या आहेत, कुणावरही प्रेम भरभरून करतात, अशा ह्या स्त्रिया असतात. आता पुरुष असेल तर पुरुषही आहेत. हं? आणि विशेष म्हणजे पुरुष असेल तर एकदम नम्रपणे, एकदम चांगला असतो माणूस, सभ्य माणूस, हं? लोकांचा आदर करणे, गोड बोलणे इत्यादी गुण त्याच्या अंगामध्ये असतात. हं? चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्र जनांचा आल्हाददायक, म्हणजे चंद्र ही शीतल आहे. हं? चंद्राचा प्रकाश कुणालाही आवडतो, कुणालाही आवडतो, आवडतो का नाही? चंद्र किती कोमल मस्त वाटतं, छान वाटतं, चांदण्यात फिरायला आपल्याला खूप मजा येते. हं? आल्हाददायी प्रसाद प्रकाश देतो, हा सुखवितो, सुख समाधान देतो. हं? तसेच तुमचे जीवन जगाच्या सुखासाठी आहे, जगासाठी, समाजासाठी काहीतरी करावं असा हा विचार तुमच्या मनामध्ये असतो. म्हणजे तुमचं जीवन ही इतरांसाठी असतं असं तुम्हाला मनोमनी वाटतं आणि तसा प्रयत्न पण करतात. तसेच जगावर खूप प्रेम करण्यासाठी आहे, तुमचं जीवनच त्यासाठी आहे, जगावर खूप प्रेम करावं. हं? आता आणि आपले माता पिता पित्र म्हणजे जे आपल्या कुटुंबातील लोकांवर सुद्धा तुमचं खूप प्रेम असतं, ते प्रेम करता तुम्ही लोक, पण त्याचा मोबदला तुम्ही इतरावर कितीही प्रेम केलं, कुटुंबावर प्रेम केलं तरी त्याचा मोबदला तुम्ही मागत नाही, त्याच्याकडून काही अपेक्षा नसते तुमच्या तुमची काही. तुम्ही कुठलाही मोबदला न घेता तुम्ही भरभरून प्रेम देता त्यांना. हं? तसा तुमचा स्वभाव गोडच आहे. हं? तुमच्या स्वभावात म्हणजे कसं म्हणतात आपण, भांडकुदळपणा जो असतो तो नाही आहे तुमच्या स्वभावात, तुम्हाला ते आवडत पण नाही. तुम्ही कोमल मनाचे आहात ना, हं? तशी तुमच्याकडे ती शक्ती पण नाही, कुठली भांडकुदळपणाची वृत्ती नाही, शक्ती नाही. लोकम लोकावर म्हणजे लोक जे आहेत त्याच्यावर तुम्ही कधीही अधिकार गाजवत नाही, हुकूम सोडत नाहीत, कुणाला कामं जास्त सांगत नाहीत, समजून घेता, समजूतदारपणा तुमच्यामध्ये आहे.
लोकांना बरोबर घेऊन जाणे, लोकांमध्ये मिसळणे, त्यांच्यात मिळून मिसळून राहणे आणि काम करणे हे तुमचा स्वभाव गुण आहे. असा तुमचा उपजत स्वभाव गुणधर्म, तुमच्यात कल्पनाशक्ती भरपूर आहे. पण तुम्हाला कल्पना खूप सुचतात, नवनवीन काही ना काही करण्याचं नवीन नवीन कल्पना तुमच्या मनामध्ये येत असतात आणि तुमचं मन निर्मळ स्वच्छ आहे. गढूळपणा, कुणाबद्दल द्वेष अशा भावना शक्यतो तुमच्या मनामध्ये येत नाहीत. बिलकुल भ्रष्टाचार, वाईट कर्म, वाईट गोष्टी करणं हे तुम्हाला मनातूनच आवडतच नाही आणि लोकांना केलेलं ते पण खपत नाही. इतरांना समजून घेणे इत्यादी, सहकार्य करणे इत्यादी, लोकांना जे असतात सहकार्य त्यांना सहकार्य करणे, आडी अडचणीला मदत करणे <clears throat> आणि तुमची आणि तुमच्या मनाची तशी धारणा आहे. तुमचं चेहरा, स्वभाव गुण तुमच्या एकदम कोमलता आहे तुमच्या याच्यामध्ये. खूप तुम्ही हे नाही, तुम्ही लोक म्हणजे काय तुम्हाला आता वर्णन करू शकत नाहीत, असे कोमल मनाची आहेत म्हटलं तुम्हाला. हं? आणि ही देवानं दिलेली देणगी तुम्हाला, ही कुणी दिलेली नाही, ईश्वरानं तुम्हाला अशी सौंदर्याची देणगी दिलेली आहे. तुमचा चेहराच खूप गोड आहे, तुमच्याकडे सहज माणसं आकर्षित होतात. हं? पण एक वाईट वाटू देऊ नका, तुमच्यात एक दुर्गुण तुमच्यात आहे, तो म्हणजे अतिचंचलपणा. अतिचंचलपणा. जसा चंद्र कमी जास्त कमी जास्त होतं का नाही, तसं तुम्ही स्थिर नाहीत, चंचल चंचल करतात, घर धरसोड धरसोडपणा करतात तुम्ही. हं? तसं तुमचे मन एकाग्रता कधी होत नाही, जास्त वेळेस तुमचं मन एकाग्रता होत नाही, बऱ्याच वेळेस काही ना काही काही ना काही मनामध्ये चालूच असतं तुमच्या. हं? त्यामुळे तुमची कामे बऱ्याच वेळेस अडतात. हं? म्हणजे अर्धवट कामं करता तुम्ही लोक, कामं पूर्ण करत नाहीत ह्या स्वभावामुळे. आत्ताच करू वाटतं, नंतर नाही. हं? आणि म्हणून म्हणतो की तुम्ही ही चंचलपणा थोडीशी कमी करा, त्याच्यावर आवर घाला, मनावर जरा ताबा ठेवण्याचा प्रयत्न करा, त्याला असं कुठेही भटकू देऊ नका. भटकतं हो मन तुमचं, भटकू देऊ नका त्याला. व्यसन म्हणजे ब्रेक लावा, ब्रेक जरा. हं? तसा दृढ निश्चय करा. आणि तुम्ही मनात जर ठरवलं ना की आता आपला हा चंचलपणा कमी करायचा आहे, आणि केलास तर काय मजा येईल, अहो तुमचं जीवन एकदम बहरून येईल आणि तुम्ही जीवनामध्ये एक खूप काही यश मिळवाल. हं? कारण तुम्ही ही चंचलपणा, अति चंचलपणा जर सोडला ना तर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. खूप तुम्ही तसे चांगले आहात. आणि ही चंचलपणा घालवण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र जप करा, कारण मंत्र जप केल्यानंतर तुमची मनाची एकाग्रता होते, मन चंचल मन स्थिर होतं आणि तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश येतं, यात कुठलीही शंका घ्यायची नाही. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्हाला व्यवसाय जर करत असाल अथवा करायची जर इच्छा असेल तर याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो व्यवसाय कुठले करू शकतात. तुम्हाला चांगले पदार्थ म्हणजे दुग्धजन्य पदार्थाचा व्यवसाय करता येतात, कपड्याचं दुकान टाकता येतं, कपड्याची निर्मिती करा, कपड्याच्या डिझाईनमध्ये म्हणजे कपड्याच्या संदर्भात जे व्यवसाय असतील ते वस्त्राचे व्यवसाय तुम्हाला एकदम अनुकूल आहेत. खूप त्याच्यामध्ये यश मिळतं. पुन्हा तुम्ही जर मेडिकल दुकान असेल, औषध निर्माण काही अगर औषध विक्रीचे काही करायचे असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश भरपूर दाखवतं. पुन्हा जर तुम्ही नाव वगैरे ह्याचं जलप्रवासामध्ये काही तुम्हाला घ्यायचं असेल तसं तर जलप्रवासाचं तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काही करू शकता. पुन्हा तुम्ही जर तुम्हाला समजा मेडिकल लाईनमध्ये नर्स वगैरे अगर वैद्यकीय ह्याच्यामध्ये म्हणजे रुग्णांची सेवा करणारे जे व्यवसाय असतात अशामध्ये सुद्धा तुम्हाला खूप प्रमाणात यश आहे. म्हणजे जनसामान्य म्हणजे समाजामधील जी सार्वजनिक काही गोष्टी असतात, संस्था असतात, शैक्षणिक संस्था असतील, कुठले समाजासाठी काम करणारी संस्था असेल, या संस्थेमध्ये सुद्धा तुम्ही काम तरी करत असाल नाही तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप यश आहे. तरी ते तुम्ही नवीन कुणी असाल तरुण तर तुम्ही त्या कामामध्ये सहभाग घेऊ शकता, संस्था काढू शकता. सार्वजनिक जी मंडळ असेल, समाजासाठी काही काम करणारी मंडळ आहेत त्याच्यामध्ये सहभाग घेऊन तुम्ही स्वतःचं सुद्धा मंडळ काढू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप यश आहे. कुणा कुण्या मंडळाची विश्वस्त, सचिव वगैरे असे सेक्रेटरी काय म्हणतो ना आपण, ते सुद्धा तुम्हाला करायला काही अडचण नाही. पुन्हा महिला मंडळ असतात तर महिला मंडळाची मंडळ चालवणे, स्त्रियांचे कंदा सौंदर्याचे काही असतात विक्रीचे वस्तू, अशाचे तुम्ही व्यवसाय करू शकता, ब्युटी पार्लरचं करू शकता तुम्ही. <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे ड्रॉइंग, पेंटिंग, फोटो विक्री काय असतात प्रवास. पुन्हा तुम्हाला बऱ्याच गोष्टी अशा आहेत की तुम्हाला व्यापारामध्ये यश आहे. म्हणजे कुठलाही व्यवसाय तशा पद्धतीचा जर असेल तर करू शकता तुम्ही, काही अडचण नाही. आणि तुम्हाला तुमचा भाग्योदय व्हायचा असेल तर तुम्ही दोन म्हणजे अकराव्या वर्षी, विसाव्या, एकोणतीसव्या वर्षी, अडतीसव्या, त्रेचाळीसव्या, आपलं त्रेचाळीस नाही सत्तेचाळीस, छप्पन, पासष्ट, चौसष्ट या वर्षामध्ये तुमचा भाग्योदय होत असतो. म्हणजे चांगलं अनुकूल असतं ते वर्ष.
आणि तुमचं वर्ष खराब जाणारे वर्ष आहे तुमचे चौदावं वर्ष, तेरावं, आपलं तेवीसवं, बत्तीसवं, एक्केचाळीसवं, पन्नासवं, एकोणसाठ, अडुसष्ट, सत्याहत्तर. तर याच्यामध्ये तुम्ही काही तणावामध्ये राहू शकाल. आणि तुम्ही उप वार तुम्हाला कुठल्याही कार्यासाठी वार जर म्हणाल ना, शुक्रवार म्हणजे आपण शुभवार म्हणूया, रविवार असतो तुम्हाला शुभ, सोमवार आहे, गुरुवार आहे आणि अशुभ शनिवार आहे तुम्हाला आणि बुधवार एक आहे. तर अशा पद्धतीनं <clears throat> तुम्ही वारा दिवशी, या वारा दिवशी तुम्ही काही अनिष्ट वारा दिवशी काही करायचे नाही, तर चांगल्या वारा दिवशी हे करायला सांगितलं, सोमवार वगैरे आहे ते. <clears throat> आणि तुम्हाला उपासना करायची असेल ना तर तुम्ही उपासना करू शकता. सोळा सोमवार व्रत, संकष्टी चतुर्थी, शिवस्तुती म्हणा, रुद्र किंवा महिमा, शिवकवच म्हणा, नवग्रहातील स्तोत्राची, चंद्राची उपासना करा आणि शिवपूजा करा, ओम नमः शिवायचा जप करत जा. आ सोमवारी उपवास संध्याकाळी सोडा आणि शिव उपासना केली तर तुम्हाला कुठल्याही कामामध्ये अपयश येत असेल तर त्या कामामध्ये तुम्हाला नक्की यश येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिव उपासना तुमच्यासाठी खूप चांगली आहे, कारण या अंकावाले जे लोक आहेत ना खूप कोमल मनाचे आहेत. शिव हा एकदम कोमल आहे, फक्त राग आल्यानंतर तिसरा डोळा उघडतो आणि त्याचा काटाच काढतो, कारण तुम्ही त्या स्वभावाचे आहात. तुम्हाला जोपर्यंत तुमच्याशी चांगले लोक वागतात तोपर्यंत तुम्ही सगळे अंगावरले कपडे काढून देताल त्याला, पण तुमचं एकदा डोकं फिरलं रे फिरलं की त्याचे कपडे घेऊन फाडून तुडून टाकताना तुमचा राग शांत होणार नाही, कारण त्याचा चांगला खोटा उपटिल्याशिवाय तुम्ही शांत बसत नाहीत. त्यासाठी जे लोक आहेत ते शक्यतो तुम्ही राग आणू नका. राग आणला कुणावर तर त्याचा म्हणजे कायमचा काटा काढू शकतात तुम्ही. असे विचित्र लोक होतात. तुम्ही जोवर शांत आहेत ना तोवर तुम्ही शांत आहेत. तर तुम्हाला मी आज आजच्या तारखेवर मी जे काय अंक काढले होते अकरा, दोन आणि वीस या लोकांनी जे घेतले त्यांचंही थोडक्यात भविष्य सांगितलं मी तुम्हाला. हे भविष्य किती योग्य वाटलं आणि पटलं का नाही हे अवश्य मला सांगा. व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या मॅसेजची वाट पाहतो आणि कुठं माझ्याकडून अतिरिक्त काही सांगण्यात चुकलं असेल तर क्षमा असावी. हे एक अंदाज असतात, तरी अंदाज किती पत योग्य आहेत ते तुम्ही सांगा. असो, तर याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.